नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील या नागरिकांचे सर्व वीज बिल माफ, मोफत मिळणार नवीन मीटर, त्यासाठी सविस्तर बघा हा व्हिडिओ. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. राज्यातील या नागरिकांचे सर्व वीज बिल माफ होणार आणि मोफत मिळणार नवीन मीटर. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही बघा. महाराष्ट्र राज्यामध्ये वीज वितरण क्षेत्रात एक मोठी क्रांती होत आहे. महावितरणाने सध्याच्या पारंपरिक वीज मीटरऐवजी नवीन प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेतला आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत राज्यातील 2 कोटी 41 लाख नागरिकांचे मीटर बदलण्यात येणार आहेत. या लेखामध्ये या ठिकाणी आपण त्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये आणि फायदे यांच्या अंमलबजावणीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. अहमदनगर जिल्ह्यातील प्रकल्पाची रूपरेषा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 6,36,992 ग्राहकांचे विद्युत मीटर बदलणार आहेत. या प्रकल्पासाठी जवळजवळ 797 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. नागार्जुन कन्स्ट्रक्शन लिमिटेड या कंपनीला 7 ऑगस्ट 2023 पासून कामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार 27 महिन्यात हे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. स्मार्ट मीटरची जी काही वैशिष्ट्ये कुठले आहेत आणि त्याचे फायदे काय असणार आहेत? प्रीपेड सुविधा, मोबाईल रिचार्जप्रमाणे ग्राहक आता वीज वापरासाठी आधीच पैसे भरू शकतील. त्याचबरोबर रिअल टाईम माहिती, ग्राहकांना त्यांच्या वीज वापराची, उर्वरित रकमेची आणि देय रकमेची सुद्धा माहिती मोबाईलवरती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे बेहतर नियोजन, ग्राहक आणि त्यांच्या आर्थिक नियोजनानुसार वीज वापर नियंत्रित करू शकेल. सुलभ पेमेंट, मोबाईलवरून ऑनलाईन पैसे भरण्याची सुद्धा सोय आहे. वीज पुरवठा खंडित न होणे, पैसे संपले तरी सायंकाळी 6 ते सकाळी 6 वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरू राहील. वीज चोरी रोखता येईल. फिटर आणि रोही यंत्रांतर्गत स्मार्ट मीटर बसवल्यामुळे वीज चोरी आणि गळती रोखता येणार आहे. आता ग्राहकांसाठी काय विशेष सवलत आहे यामध्ये? तर मोफत मीटर मिळणार आहे. नवीन प्रीपेड स्मार्ट मीटर ग्राहकांना विनामूल्य दिले जाणार आहे. शुल्कमुक्त असा बदल आहे. मीटर बदलण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाहीये. केंद्र सरकार आणि महावितरणाकडून अर्थसहाय्य, मीटरचा खर्च केंद्र आणि सरकारच्या अनुदान आणि त्याच्या महावितरणाकडून केला जाणार आहे. आता याची व्याप्ती काय आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 6,65,035 स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. त्यामध्ये जवळजवळ 6,36,192 ग्राहकांचे मीटर, 27,045 वितरण रोहित्र आणि 1800 मीटरचा फीडरचा समावेश आहे. यामध्ये या ठिकाणी घरगुती आणि औद्योगिक मीटरसुद्धा यांचा समावेश आहे. मनुष्यबळाचा सदुपयोग, स्मार्ट मीटरमुळे मीटर रिडिंग घेणं आणि बिलं तयार करणं आणि वितरित करणं, थकबाकी वसुली करणं यासारखी कामं कमी होणार आहेत. त्यामुळे महावितरणाचा मनुष्यबळ ग्राहकांना अधिक चांगल्या रीतीने जलद सेवा पुरवणार आहे. महाराष्ट्रातील स्मार्ट मीटर प्रकल्प हा वीज वितरण क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. त्याद्वारे ग्राहकांना अधिक पारदर्शकता, सोयीस्कर आणि बिलिंग या वीज वापराबद्दल नियंत्रण मिळणार आहे. तसेच महावितरणालाही वीज गळती कमी करण्यास, कार्यक्षमता वाढवण्यास मदत होईल. पुढील काही वर्षामध्ये या प्रकल्पाचे सकारात्मक परिणाम दिसून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. त्यामुळे I hope की तुम्ही सुद्धा नवीन मीटरच्या तयारीत राहा आणि ही बातमी तुम्हाला जर नक्कीच माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा.